विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तर आज आपण निपुण आम्ही होणार निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत आपण इयत्ता तिसरी ते पाचवी लेखन अध्ययन क्षमता यामध्ये आपण 2 ते 3 शब्द व जोडाक्षरयुक्त 1 ते 2 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो या विषयावर आपण शिकणार आहोत. आपण यापूर्वीही बऱ्याच वेळा सराव घेतलेला आहे. मग आपण पाहूया, ऐकूया आणि लेखन करूया. ऐकूया आणि लेखन करूया. तयार आहात? तर ऐका. पतंग मात्र उडत गेला, आकाशात फेरफटका मारायला. सावकाश लिहा. पतंग मात्र उडत गेला, आकाशात फेरफटका मारायला. लिहिलं तुम्ही सर्वांनी?
हो टीचर. माझे हे वाक्य झालेले आहे व या वाक्यांमध्ये मी स्वल्पविराम व पूर्णविरामही वापरलेले आहेत.
अगदी बरोबर. खूप छान. नाजसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. शाबास विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला साधी आणि सोपी वाक्य खूप छान लिहिता येतात. धन्यवाद.